राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
संविधान सन्मान परिषद संविधान जनजागरण अभियान सोनाळी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर येथे आज झालेल्या संविधान सन्मान परिषदेमध्ये परिषदेच्या वतीने आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते आणि लोकशाही संविधान सन्मान महामोर्चाचे निमंत्रक प्राध्यापक शहाजी कांबळे यांचा सत्कार करताना परिषदेचे संयोजक माननीय आयुष्मान सुदाम साबळे, परिषदेचे अध्यक्ष माननीय दीक्षित सर, वक्ते आणि मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये सत्कार संपन्न झाला. यावेळी परिषदेला ज्येष्ठ नेते PS Kamble, माजी जिल्हा परिषद सदस्य गोपाळ कांबळे, साताप्पा सोनारकर, बाबासाहेब कागलकर आणि आंबेडकरी चळवळीचे विविध पक्ष संघटना, विचारवंत, अभ्यासक उपस्थित होते. सत्कार्याला उत्तर देताना प्राध्यापक शहाजी कांबळे यांनी म्हटलंय की देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून शेवटच्या माणसाला राष्ट्राच्या मुख्य प्रवाहात आणलेले आहे. याची क्रांती मोडण्यासाठी प्रतिक्रांतीवरील लोकांनी संविधानावर आघात करणं चालू केलेलं आहे. म्हणजेच लोकशाही मोडीत काढण्याचे एक मोठे षडयंत्र होत असताना लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी सर्व संविधानप्रेमी जातपात, धर्मपक्ष, संघटना न पाहता व्यापक लढा उभारण्याची अभियान लोकराजे छत्रपती शाहू महाराजांच्या समतेच्या करवीर नगरीतून कोल्हापुरातून चालू करू असे आवाहन त्यांनी केले आहे.